अरे ताई तर इकडेच येऊन राहिली. बापा कुंता कुठे जात आहे? अरे ताई कुठे चालली? <laughs> ताई तू बोल पहिले. नाही नाही तू सांग कुठे चालली? ताई मी तर तुमच्याच घरी येत होती. आमच्या घरी काही काम होता का? आताचे ललिताई आली होती बापा, तेही तशीच म्हणत होती ताई काम आहे हं? आणि सांगितलं नाही नाही काही. ललिता आली होती का? हो, पण काही सांगितलं नाही कशासाठी आली होती तर. आता तू तरी सांग बापा हं, कशासाठी येत आहे तर. हो हो सांगते ना ताई, पण तू कुठे चालली? अरे मी इंदूच्या घरी चालली, त्या इनबाईच्या सायंकाळी म्हणतो जेवण सांगून देईन तर सांगायला जात आहे. अरे तू सांगत आहे का ताई सायंकाळचं जेवण? मी आता तुमच्या घरी आल्यानंतर तिकडेच जाणार होती. जेवण सांगायसाठी का? हो जेवण सांगायसाठी. मी म्हणलं आज सायंकाळचं सांगून देईन आमच्या इथं जेवण. एक काम कर कुंता, आज सायंकाळचं आमच्या घरी जेवण राहील आणि सकाळच्या तू ठेवून दे जेवण त्यांच्या. हो आता तसंच करावं लागेल ना हं? सायंकाळी दोघीच्या घरी कुठं जेवणार आहेत का त्या? पण घरी कशासाठी येत होती ताई? ते साडी बिडी आहे का म्हणून विचारायसाठी येत होती मी. एकाच साडी असेल म्हटली चांगलीशी तर तुमच्याकडूनच घेऊन टाकीन म्हटली. माझ्याजवळ साड्या तर नाही आहेत बापा हं? आता मीच तर विचार करत आहो घ्यावं लागेल म्हणून साडी. काय कोणता आपल्यालाही साड्या दिल्या त्यांनी तर अशा ऐरा बिरातल्या काही दिल्या नाही. त्यांच्या घरी तर आता लग्न झाला तर ऐरात तर पुष्कळ साड्या राहिल्या असतील नाही का, तरी ते दुकानातून घेऊन आणून दिला आपल्याला. हं? मग आपण कशाला कमीपणा देखायचा आपला नाही का? आपण का कमी आहोत का त्यांच्यापेक्षा? हं? हं, पैशाने त्यांचे एवढे नाही आहोत, पण आपणही काही कमी नाही आहोत. त्यांनी जशी आपल्याला चांगली साडी दिला तशी आपणही त्यांना चांगली साडी नेसवू. नाव घेतलं पाहिजे का हे शांताबाईच्या घरची साडी आहे आणि हे कुंताबाईच्या घरची साडी आहे म्हणून नाव घेतलं पाहिजे नाही का? हो ना ताई, मी तर तशीच म्हणते. माझ्याजवळ आहेत तीन चार साड्या पण चांगल्या नाही आहेत. मला तर नाही आवडल्या तर तशा साड्या त्यांना देऊन कोणता अर्थ? मग एक तर नाही दिला तो परवडला नाही का? हो आता तुलाच ते साड्या नाही आवडल्या तर तशा साड्या देऊन कोणता अर्थ आहे? नाही दिला तोच परवडते. पण मी का म्हणतो कोणता, आपण त्यांच्या घरी गेला हं? आपल्याला त्यांनी साड्या दिला आणि आपण नाही नेसवून का हं साड्या? नाही नाही ताई, आपण साड्या देऊन नाही तर का? अं, मी का म्हणतो कोणता, इंदूच्या घरी आहे का तर विचारून नाही तर. आता त्यांच्याही घरी कुठल्या साड्या असतील हं? अयर वयर तर ठेवला नव्हती त्यांनी, अयर प्रथा तर बंद होती. आता खास खास घरच्या मोजक्या साड्या झाल्या त्यांना. आणि आपणही म्हटलं होतं त्यांना माझी साडी कोणाला दे द्यायला नको, हां आमच्या घरच्या साड्या कोणाला द्यायला नको. आणि आता देतील ते आपल्या इवायनीला किंवा जशी तुमच्या घरची साडी मला दिला मी त्यांना नेसवीन त्यांच्या इवायनीला, तर मग त्यां तुला ब वाईट नाही वाटेल का ताई सांग? हो बरोबर तर म्हणून राहिली कोणता तू. ताई मी का म्हणते जमत असेल तर विशालसोबत चालली गेली असती गाडीने हां आणि दोन साड्या आणून टाकली असती घेऊन. नाही हो बापा, तुझे भाऊजी आताच माझ्या मागे ना डेंगडेंग लावला, वावरात नाही जात का म्हणून. हं ते माती वगैरे सवारायची आहे, तुळी वगैरे लावायची आहेत.
साऱ्या बायांच्या झाल्या म्हणतात आणि तूच येत नाही काही नाही, लावला बापा माझ्या मागे. आता तर माझ्या काही जाणं जमत नाही. हो ताई, आता मलाही वावरातच जायचं आहे. ते झाडं बिडं सोललं आहे तर वावरात तसेच काड्या बिड्या तशाच पडल्या आहेत. चल पाहू आता, चल बरं पहिले इंदूच्या घरी हं सांगून देऊन जेवण आणि विचारूनच बघू इंदूला. हं नाहीतरी आहेतच ना तिच्या रिश्तेदारांना आणला आहेत. हं साड्या बिड्या पाहून टाकू. कोणता तो येते ना गावामध्ये साड्या विकायला? हं कोष्टी येते ना ताई? तो तर शनिवारच्या शनिवारी येते, आता कुठं येईल? आजचा तर सोमवार आहे. अरे हो खरा नाही, हप्त्यातून एकदाच येते नाही शनिवार दिवशी. हट तेवढा आठवलाही नाही, नाही तर शनिवारी घेऊन टाकला असता बढिया. हो त्या कोष्टाकडे राहतात वगैरे, चांगल्या साड्या ठेवते म्हणा, चांगल्या पाच सहाशेच्या हजार रुपयेपर्यंतच्या ठेवते वगैरे. हो राहतेत ना चांगल्या, मागे तर घेतली होती मी त्याच्याजवळच्या दोन साड्या. चल बापा, खूप मांदीच होऊन गेली. कशाची मांदी झाली काकू? हं अशा तर या नाही मांदी झाली नाही तर का? नाश्ता बिस्ताही झाला, भजे बिजे दिली ना. हं भजे चिप्स पापड आता घरी होते बनवले म्हणून दिली काकू, काही तुमच्यासाठी स्पेशल तळली का? आता म्हटली इन बाईसोबत भेट करीन ना जाईन, तर त्या आता आराम करून राहिल्या. आता तुला सांगितले बापा रात्रीचं जेवण आमच्या घरी आहे इनबाईच्या आणि माधुरीच्या. हो म्हटली तरी काकू मी सांगितलं ना माधुरीला, येईल ते आपल्या सासूबरोबर. इंदू काही खातात का मांस मटण खातात का इनबाई? नाही नाही काकू, त्या मांस मटण खात नाही. असं का? हो तर मी म्हटले विचारून घेते, जमत असेल खात असतील तर म्हणलं तेच बनवून टाकू नाही का? नाही नाही काकू, बरं झालं विचारलं तर, त्या खातच नाही. मग जावई नाही खात का? नाही नाही जावई खातात पण त्यांच्या घरी बनवत नाही, ते बाहेर खातात. असं आहे का? इंदू पुरणाची पोळी छान लागली. हो आता का बनवू म्हटली, इनबाईला ना पुरणाची पोळ्या आवडतात, मग म्हणून म्हणली आता पुरणाची पोळीच बनवून घेते. आंब्या खाण्याची आणली ना, रसगीस नाही बनवली का इंदू? आता आंबे घेऊन आणावं लागतील ना, आता कुठं घरी आंबे आहेत. हं आता आज चाललो ना, आता कपडे आणायसाठी जात आहो, आणीन मग घेऊन आंबे. पण आमच्या घरी जेवण आहे ना, मग कधी बनवशील आंब्याचा रस? उद्या बनवीन. तशी नको करू इंदू, त्याच्यापेक्षा ना दोन किलो आंबे आणून घेशील आमच्यासाठी. मीच बढिया आंब्याचा रस आणि पुऱ्या वगैरे बनवी. ठीक आहे ना काकू, मी आता पैसे घेऊन नाही आली, दोन किलो आणून घेशील, जे होतील ते पैसे मग देऊन देईन मी. हो हो काकू, आणीन ना आणीन. उठले तरी येईन बाई. मंजुळाबाई कधी आले तर तुम्ही? झाला बापा अर्धा पाऊण तास झाला आले तर. झाली का झोप तुमची? हां झोप कुठं लागते, पण जेवण केल्यावर अर्धा एक तास आराम केला तर बरं वाटते. आता घरी कोणतेही कामं करत राहते माणूस, आता इथं का करायचं आहे? हो ते तर बरोबर आहे म्हणा. इनबाई सायंकाळचं जेवण आमच्या घरी आहे, तेच सांगायसाठी आलो होतो मी. कशाला ठेवले तर मंजुळाताई जेवण? असं कसं बापा कशाला ठेवले म्हणजे? हां चाय पाणी प्यासाठी आलो असतो, आता जेवण बिवण कशाला? काऊन जमत नाही का आमच्या इथं जेवण? नाही नाही तसं काही नाही आहे, मी सगळ्यांच्याच इथला खातो. तर मग झालं बाबा, सायंकाळी या मग माधुरीसोबत. हो हो चला आता मागे येऊनच जाते, इकडेच चपला ठेवली मी.
कुठे चालले ताई? बाथरूमकडे जात होती बाबा. माधुरी गेली आहे का बाथरूमकडे? नाही नाही, कोणी नाही गेले आहे, जा जा. मी का म्हणते ताई, तयारी करा मग, हं? कपडे घ्यायला जायचं आहे. नाही नाही, मी नाही येत बापा कपडे बिपडे घ्यायसाठी. नाही नाही ताई, चला ना, तुमच्या पसंतीनं घेऊ. नाही नाही, तुम्ही आपल्याच पसंतीनं घ्या, मला चालते कसे. माधुरीला घेऊन जा, मी घरीच थांबते. एकटेच राहाल का घरी? आम्ही तिकडे जाऊ घ्यायसाठी आणि तुम्हाला एकटेच ठेवू का? का होते, काही नाही होत, थांबते ना. आता मी तर म्हटले होते बढिया जाऊ म्हटले होते. नाही नाही, मी येत नाही, तुम्हीच जा ना या. झोपली का का बाबा इंदू? कोण बेल मारत आहे? बेलची आवाज आहे का? मी म्हणलं का वाजला बाबा? कोणीतरी आले असतील, बेल वाजवत आहेत, जाऊन बघते. ताई हॉलमध्ये इथं कोणीच नाही आहेत. हं? बेलही वाजवलं तरी इथं कोणी बोलले नाही. हो बापा, कोणता झोपल्या वगैरे असतील. बापा शांताबाई, बेल मारावं लागते का? हां, मी म्हणलं आता झोपल्या वगैरे असतील बा. मग बेल मारली आणि दरवाजा ढकलली तर खुल्लाच होता, तर मग येऊन गेले आतमध्ये. मला वाटलं कोणी आले असतील. झोपल्या होत्या का त्या ताई? नाही नाही, आता जेवण बिवण केले, भांडे वगैरे घासले, किचनमध्येच होती. कुठं जायची तयारी बियारी आहे का का? हो, आता इनबाईसाठी साडी घेऊन आणून टाकू म्हणतो. वावरातून येतो म्हणाले तर याचच आहेत आता हे. काहून घरी साडी नाही आहे का? ऐरातल्या असतील ना? नाही ना शांताबाई, ऐरातला कुठं साड्या जास्त झाल्या आणि भाच्या वगैरेसाठी घेतली नव्हती तर मग ऐरातल्याच दिली ना त्यांना चांगल्या चांगल्या पाहून. एक वहिनीला दिली ऐरातली साडी. आता असतील दहा साड्या, पण चांगल्या नाही वाटत मला, अशाच आहेत त्या. आणि ना एक होती साडी माझ्याजवळ, ते साडी नेली होती, ब्लाऊज शिवायला टाकली होती इनबाईसाठी, ऐरातलीच होती. तर मग टाकले शिवायला, तर मग आता कशाला आणता? तेच तर सांगतो, टाकली होती शिवायला. हं, आता मी काही खोलून बिलून बघितली नाही. आता त्या सूर्यकांताला म्हणली फाल बिल लावशील बापा, तिनं खोलला नसेल साडी तर ते डॅमेज निघाली, चांगली दोन बोट अशी फाटली आहे साडी. नाही तर एवढी मस्त साडी होती, खूप चांगली साडी होती. ते साडी ना माझ्या माम्याच्याच घरची होती, तर म्हणलं आता हे माम्याच्या इथली आहे, कशी त्यांनी चांगलीच आणला होता आणि होती चांगली साडी, पण आता ते डॅमेज आहे, तर मग आता त्यांनी काही दुकानामध्ये खोलून पाहिलं नाही, तर मग सूर्यकांतानं आणून दिलं, म्हणून आता घ्यायला जावं लागत आहे, नाही तर काही घ्यायला जायची गरजही नव्हती. अरे रे, बेकारच झालं ना. हो, मी म्हणलं आता शिवायला टाकून देते, साडी घालून जातील बा, तर ते तशी निघाली. ताई सरपंच ताई जेवढं सांगून द्या ना मग, हं? आणून घेतील. काय झालं कोणता का खुसूर खुसूर करून राहिली? कोणता ना आमच्या घरी आली, साडी असेल तर द्या म्हणून. आता कसं माझ्याकडे काही साड्या आहेत नाही, तर आता तुम्ही चालले दुकानात साडी घ्यायसाठी, तर कोणता म्हणत आहे की आमच्यासाठी पण आणून घ्याल. तुम्हाला कशाला साड्या लागतात? आता इनबाईला बोलवू म्हणलं आम्ही जेवण करायसाठी आणि देऊन देऊ म्हटलं साड्या. आता आम्हाला दिल्या साड्या ना, आम्ही नाही नेसवून का त्यांना? तसं काही नाही आहे शांताबाई, हं? दिल्या पाहिजे असं काही नाही आहे. नाही नाही बापा, तुम्ही काही म्हणा, पण आम्ही नेसू, आमच्या घरी जेवण करायला बोलवू आणि नेसू, आम्ही त्याच्यासाठीच तर आलो. हं? इनबाईला जेवण करायला बोलवायसाठीच आलो, रात्रीचं जेवण त्यांच्या आमच्या घरीच आहे.
ते मंजुळा काकू सांगायला आली होती ना रात्रीचं जेवण आमच्याकडे करतील म्हणून. असं का, काकू आल्या होत्या का सांगायला? हो बापा, तर सायंकाळचं जेवण तर त्यांच्या घरी आहे. तर मग उद्या सकाळचं जेवण आमच्या घरी. हं? आमच्या घरी राहील उद्या सकाळचं जेवण. ठीक आहे ना सरपंच ताई, उद्या सकाळी ताईच्या घरी आहे तर मग सायंकाळी आमच्या घरी जेवण करून घेतील. हो ठीक आहे ना, तसे करा. कुठे गेले ते इनबाई, आराम करून राहिले का? नाही नाही, आराम केला होता, झाला त्यांचा आराम करून त्या बाथरूमकडे गेले आहेत. या बसा ना आता. नाही नाही, आता वावरात जातो आम्ही. मग आता उद्या सांगायला नाही येत हं? उद्या सकाळी लवकर माधुरीसोबत येऊन जातील. हो हो, कशाला सांगायला याल, येतील ना. आणि सायंकाळच्या आमच्या घरी हां सरपंच ताई, विसराल नको. नाही बापा नाही विसरत, सांगते मी त्यांना. तर इंदू दोन साड्या आणून घेशील मग. ठीक आहे ना, आणून घेईन. नाही तर चला ना मग शांताबाई सोबत, हं सोबत जाऊ बढिया. नाही नाही इंदुबाई, वावरामध्ये कामं आहेत, आता माझं जमत नाही. असं का? तर कितीपर्यंत आणायची आहे मग साडी? घेऊन याल पाच एकशेपर्यंत, पाच सहाशेपर्यंत. कोणता तू कितीपर्यंत घेते? हो पाच एकशेपर्यंत. ठीक आहे ठीक आहे, आणीन. पैसे पाठवतो मग, आता आणून घेईन मी माझ्या पैशांनी, मग देऊन द्याल. ठीक आहे ना, तसा करू मग. आई तुम्ही तर आराम करत होते ना? हो झाली का झोप तुमची? हो हो झाली. फोन वाजला म्हणून उठले ना तुम्ही? कुठेही घरी जास्त झोपते मी. हां, जेवण केल्यावर अर्धा एक तासच तर झोपते. हो, फोन नाही वाजला असता तर थोड्या वेळ झोपली असती. महेंद्रचा फोन आला होता का? हो आई, त्यांचाच फोन होता. का म्हणत होता, काहून बंद होता त्याचा मोबाईल? आई तिकडे खूप पाऊस आहे तर लाईट नव्हती म्हणतात, त्याच्यामुळे स्विच ऑफ झाला होता म्हणतात मोबाईल. असा का? तुम्हाला विचारत होते तर मी आली इकडे मग मोबाईल घेऊन, तर तुम्ही नव्हते इथं रूममध्ये. हो तिकडे मग बाथरूमकडे गेली होती. बघ बरं, तू वारलीच चिंता करत होती. नाही नाही, मग त्यांनी मलाच म्हटलं असतं की फोन नाही केली म्हणून, म्हणून मी लावत होती फोन. आई तयारी करा ना तुम्ही. हं आई तिकडे मार्केटला जाऊ म्हणते. नाही नाही माधुरी, मी नाही येत, तुम्ही जा दोघेही मायले की, मी नाही येत. काहून नाही, चला ना फिरून येऊ. नाही नाही, मला थोडासा ना बरं नाही वाटत आहे, डोका बिका माझा दुखत आहे. सांगितलं काहून नाही मग डोका दुखत आहे तर बाम वगैरे लावून दिली नसती का? खाल्ली डोक्याची गोळी होती तर माझ्याजवळ. आई तुम्ही ना नुसते डोक्याच्या गोळ्याच खाता, हां चांगली औषधी वगैरे करत जा. सांगशील नको बाबा आपल्या मम्मीला माझा डोका दुखते म्हणून. थोड्या वेळाच दुखते मग होते ना आराम, माहीत आहे ना तुला? हो हो माहीत आहे, ते काही नाही आहे, तुम्ही ना ते चेक करून घ्या. हं? चष्मा बिस्मा लागू शकते तुम्हाला. हो हो करावं लागेल चेक. करा ना तर मग, गोळी खाल्ले तर आराम करून घ्या तुम्ही. हो करतो मी, तू जा तुझ्या आपल्या मम्मीसोबत जा. नाही नाही आई, माझी इच्छा नव्हती, पण आता तुम्ही येत होते म्हणून मग मी तयार झाली होती.
आता मम्मी ना पप्पाजी जातील, आणतील घेऊन. मी थांबते, इथंच थांबते.
कशाला बापा, मी करते ना आराम, जा ना.
नाही आई, बघा तुम्ही नाही म्हण- ऐकाल तर मग मी मम्मीजवळ सांगते की तुमच्या डोका दुखते म्हणून.
बघ माधुरी, तुला नको सांगू म्हणते ना, थोडा वेळ आराम केली का होऊन जाईल आराम.
आता ठीक आहे ना आई, मी कुठे नाही म्हणत आहे, मी पण थांबते ना, मी नाही जात. माधुरी, झाली का तयारी? आई, तयारी वगैरे तर झाली, पण आई नाही येत आहेत ना, तर मी पण नाही येत आहो. तू बाबासोबत चालली जा ना मम्मी, मग इथं एकट्याच थांबतील का आई? हो बरोबर म्हणते तू, तू थांबून जा, आम्हीच आणतो मग घेऊन.
मी तर म्हटली माधुरीला जा म्हणून, तर नाही म्हणत आहे, थांबतो म्हणते.
नाही नाही ताई, ते मोठी बिचारी पोरगी आहे, तुम्ही इथं थांबाल आणि ते येणारच नाही, आणि येईलही तर तिच्या मन इकडेच राहील मग. त्याच्यापेक्षा राहा तुम्ही सासवा सुना घरीच राहा, येतो आम्ही. आले ताई, बाबा आले? हो हो आले आले.
भाऊने बेल वाजवला होता का?
नाही नाही, त्या तर शांताताई ना ते कुंता आली होती तुमच्या जेवण सांगायसाठी.
बापा बापा, अं, जेवण तर ते मगाशी आले होते ना, त्यांनी सांगितलं ना त्या मंजुळाबाईनं.
हो सांगितली मी, रात्रीचं जेवण त्यांच्या घरी आहे म्हणून. तर मग शांताबाई म्हणते उद्या सकाळी आमच्याकडे जेवतील म्हणते, आणि कुंता म्हणते मग उद्या सायंकाळी आमच्या घरी म्हणते.
बापा बापा, जेवण कशासाठी सांगतात तर? हं? अं, दुपारी वगैरे चालली गेला असता, चाय वगैरे नाश्ता गिस्ता करून टाकला असता, जेवण करायची कोणती आवश्यकता आहे?
नाही नाही, ते तसेच आहेत. आमच्याकडे कोणी पाहुणे आले की जेवण सांगतात, आणि त्यांच्याकडे कोणी पाहुणे आले की आम्ही सांगतो जेवण.
असा का, चांगला आहे वगैरे म्हणा.
म्हणूनच तर तुम्हाला म्हटले हं, तीन चार दिवसाच्या फुरसतीने चला, एक दोन दिवसांनी काहीच नाही होत.
झाले तरी आता दोन दिवस हं, आता परवाला जाईन बापा, आता उद्याच्या दिवस थांबते.
इंदू, अ इंदू.
आई बाबा आवाज देत आहेत ना, जा जा जा, मी थांबते, घरीच थांबते. हो हो ठीक आहे.